महाशिवरात्रीच्या दिवशी धतुरा तोडा. आता रात्री घराजवळील कोणत्याही शिवमंदिरात जा आणि रात्री बारा वाजता भगवान महादेवाला धतुरा अर्पण करा. धतुरा शिवलिंगावर अर्धा तास राहू द्या. आता यावेळी मंदिराबाहेर बसून श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्धा तास जप केल्यावर धतुरा उचलून साडेबारा वाजता घरी आणा. आता तुम्ही हा धतुरा लाल कपड्यात बांधून तुमच्या पैशाची जागा, व्यवसायाची जागा, शेत इत्यादी ठिकाणी ठेवू शकता. हा उपाय केव्हा करावा? हा उपाय तुम्ही कोणत्याही मासिक शिवरात्रीला करू शकता, पण महाशिवरात्रीला केल्यास लवकर फळ मिळेल. हा उपाय रात्री बारा वाजता सुरू करून धतुऱ्याला धन, नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी किंवा शेतात चार वाजण्यापूर्वी ठेवा. धन्यवाद.